एक आजी, ज्या अनेक वर्ष असह्य वेदना सहन करत होत्या. सातारा येथील डॉक्टर संतोष यादव यांच्याबद्दल ऐकलं आणि त्यांच्या हॉस्पिटलमध्ये तपासणीसाठी गेलो. रिपोर्ट पाहून त्यांनी गुडघा प्रत्यारोपण करण्याचा सल्ला दिला. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. पाहुयात त्या काय म्हणतायत.
हॅलो, मी किरकंडीहून बोलते.
नाव?
बालाजी जनाबाई कोंडीबा भोसले. माझं ऑपरेशन गुडघ्यांचं झालं आहे. दोन्ही.
किती वर्ष झाली तुला?
6 वर्ष झालीत. दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन झाले, सगळं सक्षम झालं आहे. मी 10-15 किलोमीटर रोजची चालते. रोज म्हशीचं दूध काढते, 2 म्हशींचं. आणखीन सर्व रानातली कामं करते आणि कुठलाच प्रॉब्लेम नाही मला. मला एकही गोळी चालू नाही अजूनपर्यंत.
मांडी?
पण मांडी घालून बसते, स्वयंपाक करते. किचन नाही, काय नाही, मी खालीच बसून स्वयंपाक करते. आणखीन आता मला कुठलीही गोळी एक हे चालू नाही. आता सगळा प्रकार माझा दूर झाला आहे. तुम्ही आता काय तुमचं काय प्रॉब्लेम असला तर
बालाजी हॉस्पिटल.
बालाजी हॉस्पिटलमध्ये दाखवून बघा.
डॉक्टर संतोष डॉक्टर संतोष यादवांना दाखवा.
संतोष यादवांना दाखवा.
आणि
तुमच्याही पायांमध्ये असह्य वेदना आहेत का? तर वेळ वाया घालवू नका. आजच संपर्क करा.